यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुखेड येथील सर्व उपासक उपासिका, बालक बालिका दरवर्षीप्रमाणे त्यांना आदरांजली वाहण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे येतात, त्यांना आदरांजली वाहतात, त्यांचे विचार आचार मांडण्याचा प्रयत्न करतात आणि बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यामुळं अनुयायी हा त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करतो. अशी बाबासाहेबांनी आम्हाला शिकवण दिली. त्यांचा बुद्ध आणि धम्मग्रंथ वाचनामधून आम्ही ते खरंच परिवर्तनवादी बनलो आहोत. खरंच या ठिकाणी बाबासाहेबांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम. जय भीम, नमो बुद्धाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आलेल्या सर्व जनसागरांनी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सर्व देशभरातून आज बाबासाहेबांना अभिवादन करत आहे. कारण बाबासाहेबांनी तमाम येथील जगातील मानवासाठी चंदनाप्रमाणे झिजून आपलं देह सारा त्या समाजाला समर्पित केलेला आहे. म्हणून बाबासाहेबांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्या निर्वाण दिनानिमित्त सर्व मानव बाबासाहेबांना आज अभिवादन करत आहे. आम्ही मुखेड शहरामध्ये जवळजवळ 20 वर्षापासून ही धम्म रॅली म्हणजेच कॅन्डल रॅली या ठिकाणी काढतो. कारण मेणबत्ती हे प्रज्ञेचं प्रतीक आहे. कारण मेणबत्ती प्रज्ञावान लोकांना प्रज्ञावान बनत असते. या प्रज्ञेतूनच इतरांना प्रकाश देण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे आणि तेच प्रकाश देण्याचं काम, त्याची ऊर्जा म्हणून आम्ही या बाबासाहेबांना मेणबत्ती प्रज्वलित करून अभिवादन करत आहोत. कारण बाबासाहेबांचं जीवन हे संघर्षमय झालेलं आहे. या संघर्ष जीवनातून बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला, त्या देशाला एक चांगलं नटवलेलं आहे, भूषवलेलं आहे. म्हणून बाबासाहेबांच्या प्रती आम्ही श्रद्धेने आम्ही बाबासाहेबांना आज अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. मिलिंद नगर येथील सर्व जो काही बौद्ध उपासक उपासिका आहे, हे दरवर्षीप्रमाणे बाबासाहेबांना अभिवादन करतात आणि आपली श्रद्धा व्यक्त करत असतात. धन्यवाद सर.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे. त्या निमित्ताने आम्ही सर्व बौद्ध उपासक उपासिका, लहान बालक बालिका सर्वजण आज आम्ही इथे बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी इथे आम्ही आलेलो आहोत आणि यामध्ये सर्वांनी आम्हाला साथ दिलेला आहे. आणि बाबासाहेबाचं जे कार्य आहे ते कार्य हे जीवनभर जोपर्यंत हे पृथ्वी आहे, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, तोपर्यंत त्यांचं नाव अजरामर राहणार आहे आणि ते कधीही होणार नाही. कारण बाबासाहेबांनी कामच असं केलेलं आहे की सर्व फक्त दलितांनाच नाही तर पूर्ण भारतातीलच नाही तर बाहेरील देशातील सुद्धा सर्व जनतेला त्यांनी सर्व काही दान दिलेलं आहे. सर्व काही त्यांच्यामुळं हे सर्व त्यांची प्रज्ञा जी होती, इतकी अथांग प्रज्ञा आहे बाबासाहेबांची, त्या प्रज्ञेमुळं हे सर्व जगच नटून गेलेलं आहे. त्या महामानवाला आम्ही सर्वांनी आज इथं येऊन आदरांजली वाहिली.
संघं नमामि.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.